एका सामान्य शेतकऱ्याच्या हाल अपेष्टांमुळे संपूर्ण महाराष्ट्राचे काळीज हेलावले आणि त्यातून निर्माण झाला एक संवेदनशील, सामाजिक भान असलेला राजकीय हस्तक्षेप. हाच आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खरा चेहरा. लातूर जिल्ह्यातील हडोळती येथील वयोवृद्ध शेतकरी दाम्पत्य अंबादास पवार आणि सौ मुक्ता पवार यांचा एक हृदयद्रावक व्हिडिओ काही दिवसांपूर्वी समाजमाध्यमांवर प्रसारित झाला होता. या व्हिडिओमध्ये स्वतःला बैलांऐवजी नांगराला जुंपून शेती करणारा शेतकरी समाजाच्या व्यवस्थेवर मोठा प्रश्नचिन्ह टाकणारा ठरला. या घटनेने अनेकांच्या मनाला चटका लावला, पण यावर फक्त चर्चा न करता कृती केली ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या दूरदृष्टीच्या विचारातून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, पक्षनेत्या सुप्रिया सुळेताई आणि माजी गृहनिर्माण मंत्री डॉ. जितेंद्रजी आव्हाड यांच्या मार्गदर्शनाने हा संवेदनशील निर्णय घेण्यात आला. पक्षाच्या वतीने प्रतिनिधी मंडळाने थेट शेताच्या बांधावर जाऊन त्या शेतकरी दाम्पत्याची भेट घेतली आणि त्यांच्यावर असलेले जिल्हा बँकेचे संपूर्ण कर्ज रोख स्वरूपात फेडून त्यांना दिलासा दिला. ही केवळ आर्थिक मदत नव्हे, तर एका शेतकऱ्याच्या मेहनतीचा, संघर्षाचा, त्याच्या आत्मसन्मानाचा सन्मान होता. उपस्थितांमध्ये राज्याचे माजी रोजगार हमी मंत्री विनायकराव पाटील, लातूर जिल्हाध्यक्ष संजय शेट्टे, मुरबाड तालुकाध्यक्ष दीपक वागचौरे यांच्यासह जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भेटीमधून राजकारणाला समाजकारणाची जोड देण्याचा खरा अर्थ साकार झाला. या अनोख्या सन्मानप्रसंगी पवार कुटुंबाचा शाल, श्रीफळ आणि श्री विठ्ठलाच्या मूर्तीने सत्कार करण्यात आला. यामागे केवळ एखाद्या घटनेवर भाष्य करण्याची वृत्ती नव्हे, तर समाजाच्या वेदनेला उत्तर देण्याची आणि त्या वेदनेतून मार्ग काढण्याची राजकीय जबाबदारी होती. आषाढी वारीच्या पवित्र पार्श्वभूमीवर ही कृती म्हणजे खऱ्या अर्थाने विठ्ठल भक्तीचा आणि मानवतेचा संगम होता.
आत्तापासून मला धंदा झाला कसा तरी, परंतु आता इथून धंदा होईना झाले. काल मला बैलजोडी मिळाली, दोन बैलजोड्या मिळाल्या. बरी मला आता आऊत हाणण्याची माझ्यामध्ये ताकद राहिली नाही, तर काहीतरी यंत्र मला द्यावं.
दिवसापासून महाराष्ट्रात पवार कुटुंबाचा जो व्हिडिओ आहे तो व्हायरल होतो आहे आणि खरोखर ही खेदाची गोष्ट आहे की कृषीप्रधान देशामध्ये महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य शेतकरी आपलं योगदान या देशाच्या प्रगतीमध्ये देत असताना अशा प्रकारचा व्हिडिओ व्हायरल होऊन तो शर्मनाक गोष्ट आहे. ते अधिवेशन काळात चालू असताना आणि खऱ्या अर्थानं सर्व परीने मदत चालू असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचे प्रश्न जाण असलेला पक्ष आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार, सुप्रियाताई, जयंत पाटील साहेब, जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या माध्यमातून पवार कुटुंबाला शेताच्या बांधावरती जाऊन कशा प्रकारे मदत करता येईल तो आम्ही फुलनी फुलाच्या पाकळी म्हणायचा अर्थ की आमच्या कानावरती आलेला की त्यांच्याकडे जवळपास 40,000 रुपयेचं जिल्हा बँकेचं कर्ज आहे आणि त्या गोष्टीवर कानावरती आल्यानंतर प्रदेशचं आम्हाला काही सूचना आल्यानंतर आम्ही त्या सूचनेचं पालन इथं बांधावर येऊन केलेलं आहे. आणि तुमच्या माध्यमातून खरोखर अशा प्रश्नांना वाचा फोडली त्याच्याबद्दल मी मीडियाचं खूप अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि उद्या तुमच्यावरती पुन्हा अशी वेळ येऊ नये की अशा प्रकारचे व्हिडिओ कुठला तरी शेतकरी नांगर घेऊन आता तुम्ही सांगितलं चालला प्रश्न मांडण्यासाठी किंवा खांद्यावरती घेऊन नवरा बायको या वयामध्ये शेतीचं नांगरण करतात, हे फार वेदनादायी आणि क्लेशदायक अशा व्हिडिओ बघताना मीच नाही संपूर्ण महाराष्ट्र 9 कोटी 12 कोटी महाराष्ट्र हा बघण्यासारख्या ह्या गोष्टी नाही आहेत.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50% सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.